माननीय आमदार तथा विधान परिषद गटनेते श्री प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयं पुनर्विकास गटाची बैठक संपन्न. मुंबईतील तसेच मुंबई प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील गृहनिर्माण संस्थांना स्वतः त्यांच्या इमारतींचा पुनर्विकास करता यावा यासाठी सहाय्य व्हावे याकरिता शासनाच्या सध्याच्या धोरणामध्ये आणखी काही सुधारणा आवश्यक आहेत काय, तसेच त्यासाठी आणखी काही तरतुदी आवश्यक आहेत काय याचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी शासनाने विधान परिषद गटनेते माननीय श्री प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. या समितीची पहिली बैठक आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी वांद्रे येथील म्हाडाच्या मुख्यालयात माननीय श्री प्रवीण दरेकरजी विधान परिषद सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीसाठी श्री प्रसाद लाड विधान परिषद सदस्य उपस्थित होते. त्याचप्रमाणे गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासाचा मुद्दा आता पालघर, वसई, विरार तसेच नवी मुंबई, पनवेल या भागातही निर्माण होणार असून त्यासाठी वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित आणि पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. बैठकीच्या सुरुवातीला अध्यक्ष तथा आमदार श्री प्रवीण दरेकर यांनी प्रस्तावना करून त्यानंतर शासनाने ही समिती स्थापन करण्यामागील उद्देश व समितीची कार्यकक्षा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात मागील तीन वर्षात अत्यंत धोकादायक प्रकरणात मोडण्यात आलेल्या जवळपास दोनशे इमारतींचा मुद्दा उपस्थित करून या इमारतींचा अद्याप पुनर्विकास न झाल्याने हजारो कुटुंबांना बेघर व्हावे लागले असल्याची बाब समितीच्या निदर्शनात आणली. यावर चर्चा होऊन या विषयावर धोरण ठरवून त्यांच्या अंमलबजावणीसाठी वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्र तसेच पालघर जिल्ह्यासाठी समन्वयक म्हणून सौ स्नेहा दुबे पंडित यांची व नवी मुंबई पनवेल यासाठी आमदार श्री प्रशांत ठाकूर यांची नियुक्ती करण्यात येत असल्याचे श्री प्रवीण दरेकर यांनी घोषित केले. त्यानुसार महानगरपालिका आयुक्तांसह तात्काळ बैठक घेऊन या विषयावर एक अहवाल तयार करण्याचे त्यांनी सूचित केले. वरील बैठकीसाठी म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल तसेच म्हाडाचे मुख्य अधिकारी तथा मुंबई बोर्डाचे अध्यक्ष श्री मिलिंद बोरीकर, म्हाडा M M R D Mumbai शहर जिल्हाधिकारी यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.